नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब पेज सर्पमित्र आकाशझोंबाडे चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला रेस्क्यू कॉल आला होता, त्याच्या अकॉर्डिंग आपण भोगाव या लोकेशनवर आलेलो आहे आणि इथं बंगलो आहे, त्यांच्या ह्याच्यामध्ये एक साप गेलेला आहे. तर बघूया मित्रांनो, तो विषारी बी असू शकतो किंवा बिनविषारी पण असू शकतो. आपण रेस्क्यू करू.
त्याला पॅकिंग करून ठेवली.
म्हणजे पाईपात गेलेला आहे का?
असा असा राड आहे, एकीकडून पॅक आहे राड, एकीकडून होल आहे.
हा हा, अच्छा अच्छा, ओके ओके, चालेल चालेल.
त्याच्यात आहे बघा, या कपड्यात जाऊन बसला आहे. बेडकी गेला होता, बेडकी काढू का? काय नाही काढतो.
तर मित्रांनो, तो पाईपात साप गेलाय आणि तो बाहेर निघू नये म्हणून त्यांनी पॅक केलंय. काढू राहिलेली इन्फॉर्मेशन मग देऊ.
इथे.
सोडा खाली.
हो, महाग आहे तो. एक जरा हे काढ रे फोटो.
हा जवळपास सहा फुटापर्यंत वाढू शकतो आणि ज्या टायमाला ह्याला धोका वाटतो त्या टायमाला असा सुंदरसा फन काढतो, जेणेकरून तो सांगतो की माझ्यापासून लांब राहावा, मी विषारी आहे. आणि फन काढतो म्हणजे की कुठला साप फन काढत नाही, हा एकमेव साप फन काढतो, म्हणजे तो शत्रूपेक्षा मोठा दाखवतो. इंग्लिशमध्ये Indian Spectacled Cobra, मराठीमध्ये नाग. हा सात फुटापर्यंत सहजपणे वाढू शकतो. आणि साप दिसला तर मारू नका, फक्त लक्ष राहू द्या, जेणेकरून बाबा तो कुठं जाणार नाही.
आम्ही नाही नाही आम्ही मा- अहो मारत नाहीये तो.
जसं की तुम्ही आता त्याच्यावर लक्ष ठेवलं.
आम्हाला परवा घोणस दिसली आहे मोठी, दाखवू का तू? ठीक आहे. खूप मोठा आहे ना?
हा, नाही एवढा नाही मोठा, अडल्ट आहे, सेमी अडल्ट.
हे बघा, ह्या आत्ता प- रात्री त्या दिवशी घोणस आहे नाही?
हा विषारी आहे.